रेवा जना आपण बंजारा समाज करताना सारी देशे सामू देखाचा तो बंजारा समाजे माई सारी देशात नेतृत्व करेवा जत्रा बी मोठे लोक छ, जत्रा बी प्रतिष्ठित मोठे आणि काम करेवा लोक छ, वो शे लोक आज देखील वसंत पीठेवर उपस्थित छ. याबद्दल मग તમારે शेर मने कंती अभिनंदन करू. वसंतराव नाईक साहेबरो कार्य, उनरो काम देखील संपूर्ण समाजमाई तांडे खेडामाई देखील पुचेन आहे. वर देखील काम करेवा प्रत्येक पदाधिकारी, राष्ट्रीय बंजारा परिषद संपूर्ण टीम आणि संपूर्ण इतर संघटनामध्ये काम करवा लोक सुद्धा आज देखील वसंतराव नाईक साहेब जयगान करे सर देखील आज आमेलेच. येदूरबद्दल તમાર શેर मग તમાર मने कधी देखील स्वागत करू. आता सुंदर आयोजन ठाणे श्री शहरे गोर प्रकाश भिया, गोर मिथुन भिया, गोविंद आणि उनर टीम आणि जत्रा बी ये कार्यक्रम सारू देखील योगदान लगाड मेलेच. अतरा शे टीम अतरा सुंदर कार्यक्रम लेन अतरा ये सुंदर सभागृह में देखी अतरा आचे तरीती आयोजन करतानी आज नाईक साहेब देखी ओर दाडेरो, ओर कार्यरो, ओर कामेरो गुणगान करे सारू विविध क्षेत्र में काम करवा लोक उनरो गुण गौरव आणि विशेष करतो उद्योग क्षेत्र में जे लोक नाम कमारेस असे सुद्धा शेरो आज सत्कार आणि सन्मान किदे येरबद्दल सुद्धा देखील आयोजन समितीरो मग मनेकंती अभिनंदन करू. आज कधीतरी आनंदेरी वाते एकान कार्यक्रम जना आचो घडत समाजामे तो कैक वाते आनंदेरी घडू करस. आज देखील आपण बंजारा.